रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी, बोला.
कुठून आला?
आम्ही धाराशिव जिल्ह्यातून आलोय.
बर.
धाराशिव जिल्ह्यातून आलो.
नाव काय आपलं?
माय शेषराव महाराज झांजे.
बर.
हा, आणि धाराशिवहून आलोय. संत जळोजी मळोजी महाराजाची दिंडी आहे. हो. आणि आमचे दिंडी चालक कोलेगावचे आहेत, रामकिशन महाराज पांचाळ, आणि त्यांच्या दिंडीसोबत आम्ही बऱ्याच दिवसापासून वारी करतोय. हा, व्यवस्थित आहे, सगळे व्यवस्था असते. हा. आणि हा?
किती वारी आहे तुमची? कितवी वारी आहे?
माझी वारी सातवी आहे वाटतं, सातवी आठवी आहे.
बर, काय वाटतंय वारीवर?
वारीमध्ये काय वाटायला, आनंद आनंद वाटतो, बाकी काय नाही.
आता पंढरपूरला जाणार?
हो, पंढरपूर पर्यंत जाणार पायी.
मग खाण्यापिण्याची व्यवस्था?
काय नाही माऊली, बघा, काही सुद्धा कमी पडत नाही. चहा, नाश्ता, अन्नदान करणारे भरपूर आहेत रस्त्यामध्ये आणि आमचे महाराज पण तसेच आहेत. त्याच्यामुळे आम्हाला काय त्याची आठवणच येत नाही.
बरं, सकाळी नाश्त्याला काय खाल्लं?
सकाळी नाश्त्याला आज तर काय विचारूच नका. भजे, मिरची, पोहे, ते जेवणाचा विषयच घ्यायचा नाही.
आज मुक्काम किती दिवस आहे इथं?
आज हा मुक्काम आजचा दिवस इथंच आहे.
बर.
हा, उद्या आम्ही इथून पुढे निघणार आहे.
बर.
हा, काय नाही.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.